पाटलाचा धोरणी कर सांगितले तरी न कळणार त्याचे वर्म बापा तुला. तो विषय खोल भारी तुर पडाय त्या भीतरी इतकेच सांगतो श्रवण करी संगत माझी थोडी असे. तर आता शेगावाला तू आपल्या ठिकाणाला तुमच्या पाटील वंशाला काही न कमी पडेल. पंढरीचे मावंद केले शेगाव माझी भले चित्त चिंतेने व्याप्त झाले मात्र हरी पाटलाचे. तो म्हणे मंडईस माझ बदले पंढरीस संगत राही थोडे दिवस माझी विठूच्या रावळी. पुढे श्रावण मास गेला शिनताली तनुला पुढे भाद्रपद मास आला काय झाले ते ऐका. गणेश चतुर्थी दिवशी महाराज म्हणाले अवघ्यांसी आता गणपती बोलवण्याचे यावे तुम्ही मठात. कथा गणेश पुराणात ऐशापुरी आहे ग्रंथित चतुर्थीच्या निमित्त पार्थिव गणपती करावा, त्याची पूजा अर्चा करून नैवेद्य करावा, समर्पण दुसऱ्या दिवशी विसर्जन बोलवावा जलामध्ये.
कितना? सात किलो. सात किलो. गैस है क्या? गैस गैस है क्या अंदर? सात किलो गैस है. सात किलो तांदूळ है.
तो दिवस आज आला तो साजरा पाहिजे केला.
ते तो संध्याकाळी टाकताना तो पहिले डाल दो, पहला वो डाल दो.
या पार्थिव देहाला तुम्ही बोलवा आनंदे. दुःख न करा किंचित आम्ही आहो येथे स्थित तुम्हा सांभाळण्याप्रती सत्य तुमचा विसर पडणे नसे.
गैस है क्या आपके पास?
हे शरीर वस्त्रा परी बदलणे आहे निर्धारे ऐसे गीता शास्त्रांतरी भगवान वदला अर्जुना. जे जे ब्रह्मवेत्ते झाले त्यांनी त्यांनी असेच केले. शरीर वस्त्रांची बदलिले हे काही विसरू नका. चतुर्थीचा अवघा दिवस आणला माझी काढीला खास बाळाभाऊच्या धरिले करास आसनी आपल्या बसविले. मी गेलो असे मानू नका, भक्तितंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. ऐसे भाषण करून योगे रोधिला असे प्राण दिला मस्तकी ठेवून त्या महात्म्या पुरुषाने. शके अठराशे बत्तीस साधारण नाम संवत्सरास भाद्रपद शुद्ध पंचमीस गुरुवारी प्रहर दिवसाला प्राण रोधिता शब्द गेला. जय गजानन ऐसा भला सच्चिदानंदी लीन झाला शेगावा माघारी.
हे चालू केलं का?
देहाचे ते चरणवरण पाय गेले मावळण स्वामी समाधीस्थ पाहून लोक हळूहळू लागले.
चालू कर आता बंद आहे ना?
पुकार झाली गावात स्वामी झाले समाधीस्थ ऐसे कथा मात हृदय पेटते नारी नर. गेला गेला साक्षात्कारी चालता बोलता श्रीहरी गेला गेला कैवारी आज दिन जनांचा.
खाली कितना है?
गेला मुचा विसावा गेला मुचा सौख्य ठेवा विझाला हा ज्ञानदिवा कालरूपी वाऱ्याने.
खाली कितना है?
ओ गजानन स्वामी समर्था आता आम्हास कोण त्राता काली तिक्यात पुण्यवंता गेला साम्हा सोडून. मार्तंड पाटील हरी पाटील विष्णू बंकटाला ताराचंद प्रेमळ भक्त स्वामींचा जो असे. श्रीपतराव कुलकर्णी मठामाजी जमले जाणे विचार केला अवघ्याने.